नमस्कार मित्रांनो, आज 3 जानेवारी 2023 आपण नाशिक, वैजापूर आणि गंगापूरचे 5 बोर पॉईंट पाहणार आहोत, जे हिट झालेले आहेत आणि सध्या कंटिन्यू चालत आहेत. आणि बाकी काही बोर पॉईंट आहेत त्यामध्ये 2-3 बोर पॉईंट फेलसुद्धा आहेत. काही बोर पॉईंटला अर्धा इंच 1 इंच पाणी एवढा आहे आणि त्याची टेस्टिंग अजून बाकी आहे. तर जे काही व्हिडिओ आपल्यापर्यंत आलेले आहेत ते आपल्या सर्वांना दाखवण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून राहणार आहे. आणि यानंतरचा जो काही रूट आहे पाणी शोधण्याचा, शेतकऱ्यांना विनंती आहे, काही शेतकऱ्यांची परिस्थिती अतिशय हलाखीची आणि बिकट आहे, त्यामुळे प्रत्येक बोरवेला 100% पाणी लागेल किंवा लागलेलं पाणी टिकेल याची शाश्वती आणि गॅरंटी देता येत नाही. पाणी शोधक हा जमिनीतल्या लाईन शोधण्याचं काम करतो. त्यामध्ये किती पर्सेंटेजमध्ये पाणी आपल्याला येणाऱ्या काळामध्ये मिळणार आहे आणि ते किती दिवस मिळणार आहे हे कोणी आता या कंडिशनला सांगू शकत नाही. नाशिकचा, सिन्नरचा, वैजापूरचा जो काही भाग आहे त्या भागामध्ये अक्षरशः 2 वर्षापासून पावसाचा म्हणजे खंड आहे किंवा जनावरांच्या खुरामध्ये सुद्धा पाणी साचलेलं नाही. अशा परिस्थितीमध्ये या वेळेला लागलेलं अर्धा इंच 1 इंच पाणी तुम्हाला भविष्यामध्ये 3 इंच 3.5 इंचसुद्धा असू शकतं. या बेसवर आणि ज्या शेतकऱ्यांना अतोनात गरज आहे, ज्यांचे मळे सध्या आज रोजी वाळत आहेत, या सर्व शेतकऱ्यांनी प्रयत्न करायला हरकत नाही. तसेच येणाऱ्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रातलं जे काही वातावरण आहे त्यामध्ये पावसाची शक्यता नेमके कोणत्या भागामध्ये कशा पद्धतीची राहणार आहे याबद्दलसुद्धा थोडीशी माहिती देण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच शेतकऱ्यांचे बोरवेल किती चालतात या मुलाखतीसह दाखवण्याचा प्रयत्न या व्हिडिओमध्ये राहणार आहे. मुख्यतः वैजापूर, गंगापूर आणि नाशिक या भागातले बोरपॉईंट या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. सुरुवातीला हवामानाचा अंदाज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. 6, 7, 8 आणि 9 तारखेला महाराष्ट्राच्या तुरळक भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. जास्त खूप काही मोठ्या प्रमाणात पाऊस महाराष्ट्रामध्ये होणार नाही. अतिशय तुरळक ठिकाणीमध्ये जसा कोल्हापूर, सातारा, सांगलीचा भाग आहे या भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता तुरळक ठिकाणी असणार आहे. तसेच नाशिक, पारनेर, आळीफाटा या भागामध्ये आपल्याला हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता तुरळक ठिकाणी असेल किंवा हलका पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच नाशिक, संभाजीनगर, जालना, अंबड, बीड, त्यानंतर विदर्भाचा संपूर्ण म्हणजे टोटली महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी भाग बदलत पडणारा पाऊस आपल्याला 2 दिवसामध्ये 8, 7, 8, 9 या तारखेच्या दरम्यान पाहायला मिळू शकतो. त्यामुळे बागायती शेतकऱ्यांसाठी थोडंसं संकट या ठिकाणी बागेवर येण्याची शक्यता आहे. जे काही धुईचं आणि धुक्याचं सावट महाराष्ट्रामध्ये बागायतदारांच्या पिकावरती राहणार आहे, त्यांची काळजी घेणं शेतकऱ्यांना महत्त्वाचं आहे. हा पाऊस शेतकऱ्याच्या फायद्याचा नसून हा फक्त बागेचं नुकसान करणारा पाऊस आणि धुई धुक्याचं सावट घेऊन येणारा पाऊस असणार आहे. तर सुरुवातीला आपण नाशिक चे संपूर्ण बोरपॉईंट पाहणार आहोत, त्यानंतर वैजापूर, संभाजीनगरचे बोरपॉईंट पाहणार आहोत, सॉरी वैजापूर आणि गंगापूरचे बोरपॉईंट पाहणार आहोत. आणि जे काही बोरपॉईंट 24, 25 तारखेला दिलेले आहेत ते सुद्धा रिचेक करण्यासाठी आपण जवळपास 5 किंवा 6 तारखेला निघण्याची तयारी आहे. जो काही रूट आहे आता बीड, अंबड हे सुरुवातीला घेतले जातील, त्यानंतर गंगापूर, श्रीरामपूर, वैजापूर जे काही बोरपॉईंट 24, 25 तारखेला डिसेंबरला दिलेले आहे ते रिचेक होतील. आणि त्यानंतर पुढच्या बोर पॉईंटपर्यंत म्हणजे जे काही रूट आपला राहिलेला आहे अधुरा, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिकचे काही पॉईंट आहेत ते पुन्हा एकदा कव्हर करण्याचा प्रयत्न राहील. ज्या शेतकऱ्यांना विश्वास आहे त्यांच्या शेतामध्ये जाऊन आपण अक्षरशः चांगल्या प्रकारच्या लाईन शोधण्याचा प्रयत्न करू. शेतकऱ्याला पाणी किती मिळतं, काय मिळतं, तो शेतकरी त्या खोलीपर्यंत जातो किंवा नाही हे ज्याच्या त्याच्या नशिबावर निर्भर आहे असं मला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं. जर आपल्याला 100% पाण्याची आवश्यकताच असेल किंवा भागत नसेल, घरगुती पाणी नसेल, जनावरांना पाणी नसेल तर आपण प्रयत्न करा. कुठलेही सावकारीचे व्याजाचे पैसे काढून किंवा आपल्याकडे रुपया असेल त्यामधले 50 पैसेच खर्च करा. अशा दुष्काळाची ही आजची कंडिशन आहे. प्रत्येक शेतकऱ्याला पाणी यावेळेला मिळवता येणं अवघड आहे आणि ज्या शेतामध्ये यावेळचं परिस्थिती अशी राहणार आहे, ज्या शेतामध्ये चांगल्या लाईन असतील किंवा 2-4 लाईन एका ठिकाणी असतील अशा शेतकऱ्याला पॉईंट दिले जातील. जर रिक्सी पॉईंट असतील त्या शेतकऱ्याला सांगण्यात येईल की बाबा तुमच्या रिक्सवर तुम्हाला पॉईंट घ्यायचा किंवा नाही, या तुमच्या शेतामधल्या दोन लाईन या ठिकाणी आहेत, रिक्स तुमच्यावर आहे, तुमचं नशीब बदलायचे किंवा नाही ते तुमच्या प्रयत्नातून त्या ठिकाणी आणि तुमच्या नशिबावर सुद्धा काही गोष्टी निर्भर राहणार आहेत. तर चला बघूयात संपूर्ण बोर पॉईंट. नमस्कार मित्रांनो, आज 25 डिसेंबर 2023 आणि आज आपण गंगापूरमध्ये आहोत. सरांचं नाव वगैरे दोघं भाऊ आहेत, सांगा.
अमोल गोरखनाथ जीवरक.
तर हे मोठे बंधू आहेत त्यांचे, हे लहान बंधू आहेत.
कृष्णा गोरखनाथ जीवरक.
तर आपण सरांचे 3 पॉईंट काढणार आहोत. तर प्रत्येक बोर पॉईंटचा व्हिडिओ आणि मुलाखत तुम्हाला मिळणार नाही. जे काही रिझल्ट येतील दिवसभरामध्ये ते सगळे आपल्यापर्यंत येतील. आणि हा पॉईंट आपण काढलेला आहे, त्याला किती लाईन आहेत, एक 200 फुटातली लाईन आहे, एक जवळपास 130 ते 160 फुटातली लाईन आहे आणि एक 35-40 फुटाला सुद्धा एक लाईन आहे आणि एक 90 फुटाला आहे. अशा 4 लाईन मिळून या ठिकाणी 4 इंच पाणी मिळावं अशी माझी अपेक्षा आहे. जशा पद्धतीमध्ये लाईन आहेत, ही एक लाईनसुद्धा, एक वाहिनीसुद्धा आपल्याला 3-3.5 इंच पाणी टाकू शकते. त्या पद्धतीने मोठं पाणीसुद्धा या ठिकाणी 6 इंच 6.5 इंचसुद्धा लागू शकतं, परंतु एक 4 इंचीचा अंदाज म्हणून आपण या ठिकाणी बोर पॉईंट दिलेला आहे. तिन्हीचा रिझल्ट आता सर बोरवेल घेतील. आता 2 दिवस आजच 2 बोर पॉईंट होणार आहेत. तर जो काही रिझल्ट येईल तो आपल्यापर्यंत उद्याला किंवा परवाला नक्की मिळेल. धन्यवाद.
हा आमचा बोर आहे. आम्ही मोटर सोडल्यावर पहिल्या दिवशी एक टाकी पाणी निघलं, दुसऱ्या दिवशी 2 टाक्या निघल्या, तिसऱ्या दिवशी एवढा चालू लागला. पंजाब बचाटे सरांनी सांगितलेला पॉईंट आहे.
मित्रांनो, 24-25 डिसेंबरचे बोरपॉईंट आपण थांबवलेले आहेत, त्यामुळे 2 बोरपॉईंट यांचे होणं बाकी आहेत. रिचेक झाल्यानंतर ते दोन्ही बोरपॉईंट ड्रिलिंग होतील आणि जो काही रिझल्ट येईल तो तुमच्यासमोर ठेवण्यात येईल.
मित्रांनो, आता हा बोर पॉईंट आहे मालेगाव दाभाडी येथला, जो आपण लाईव्ह केला होता रात्री 12 ते 3. कदाचित काही शेतकऱ्यांपर्यंत हा पोहोचला नसेल. आपण त्या ठिकाणी 12 ते 3 या वेळेमध्ये लाईव्ह होतो. बघूयात संपूर्ण पॉईंट.
तिकडे फोकस संपा, तिकडे संपा. अंधारच येणार आहे.
काही व्हिडिओ आपल्यापर्यंत आलेले नाहीत, काहींना पाणी दिसलं नाही तरीसुद्धा पॉईंट चालत आहेत. आता जसे टेस्टिंग होतील, आता एरंडगावचा जो काही पॉईंट आहे तो जवळपास 1-1.5 इंच पाणी आहे त्याला. आता आज तो बोर पॉईंट टेस्ट होईल, अगदी धुरळा फेकलेला बोर पॉईंट. त्यामुळे कुठलाही पॉईंट घेतल्यानंतर माझाच पॉईंट असावा असं नाही, कुठलाही बोरवेल घ्या, परंतु त्याला 2 दिवसानंतर चेक करा. तो बोर पॉईंट भरल्यानंतर ॲक्च्युअल असलेल्या लाईनीत त्या ठिकाणी चालू होऊ शकतात. अर्धा इंच 1 इंच अपेक्षित पाणी तुम्हाला मिळू शकतं. मित्रांनो, ज्या काही double pressure high pressure machine आहेत किंवा जमिनीतले खडकाचे भाग वेगवेगळे आहेत, त्यामुळे काही पॉईंटचं पाणी हे वरती येत नाही.
त्यासाठी विनंती करतो की पॉईंट घेतल्यानंतर त्याला चेक केल्याशिवाय सोडू नका. मित्रांनो, या जगामध्ये दाखवायचे दात आणि खायचे दात हे वेगळे आहेत. बरेच व्हिडिओमध्ये तुम्ही पाहत असाल मोठं पाणी लागलेलं, परंतु अपेक्षित पॉईंट चालत नाहीत. काही ठिकाणी मोठं पाणी लागून बोर पॉईंट कमी चालतात, काही ठिकाणी कमी पाणी लागून बोर पॉईंट जास्त चालतात. मित्रांनो, यशासोबत अपयश हे जोडलेलंच असतं, त्यामुळे काही ना काही प्रमाणात अपयश हे प्रत्येकातला असतंच. ह्या गोष्टी लक्षात ठेवणं महत्त्वाचं आहे. ज्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये अपयश आलं त्यांचं पुन्हा एकदा सर्वे करून एक एक कोपरा, एक एक इंच जागा त्या ठिकाणी सुटणार नाही, कुठलाही कॉर्नर सुटणार नाही, या पद्धतीने ते क्षेत्र शोधून त्या ठिकाणी खरोखर एखादा बोर पॉईंट पुन्हा एकदा ठेवता येतो का, किंवा आपण सांगितलेल्या लाईनपर्यंत तो बोर पॉईंट गेला आहे का, ह्या सगळ्या गोष्टी चेक करण्यात येतील. आणि जर आपल्याकडे आपली परिस्थिती असेल तर गाडी भाड्याचे पैसे द्या, अन्यथा ज्यांनी पैसे दिलेत आणि परिस्थिती नाही त्यांना कुठलाही फोर्स करण्यात येणार नाही. जेवढे होतील तेवढे द्या. मी पंजाब बचाटे पाटील आपली विदा घेतो आणि लवकरच 24-25चे रिचेकिंगचे पॉईंट किंवा बीड, अंबड, धाराशिव, त्यानंतर सिन्नर, गंगापूर, श्रीरामपूर इथले पॉईंट चेक होतील. जसं काही रूट होईल तसे अपडेट आपल्याला देण्याचा प्रयत्न राहील. कृपया करून तसे रोज रोज फोन लावू नका आणि तुम्हाला आदल्या दिवशी व्हिडिओ मिळणार आहे की उद्याला कोणतं गाव आहे त्याच ठिकाणच्या शेतकरी बांधवांनी फोन लावा, एवढी विनंती या व्हिडिओच्या माध्यमातून करतो. आणि मी पंजाब बचाटे पाटील विदा घेतो. भेटूयात नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.